वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना सर्वपक्षीय नेत्यांनी गुरुवारी चांगलाच शॉक दिला. सातत्याने खंडित होणारा वीज पुरवठा आणि विविध समस्यांच्या संदर्भात सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग या तीनही तालुक्यातील सर्वपक्षीय राजकीय सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते व नेते मंडळींनी आज सावंतवाडीत वीज वितरण अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. प्रथमतः वीज वितरण कंपनीच्या निषेधार्थ त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
निषेध असो, निषेध असो, एमएसईबीचा निषेध असो. एसी केबिन मध्ये बसून राहणाऱ्या अधिकाऱ्यांचा निषेध असो. एसी केबिन मध्ये बसून राहणाऱ्या
वेंगुर्ला आणि दोडामार्ग या तीनही तालुक्यातील सर्वपक्षीय राजकीय सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते व नेते मंडळींनी आज सावंतवाडीत वीज वितरण अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. प्रथमतः वीज वितरण कंपनीच्या निषेधार्थ त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतर हॉटेल मँगो 2 येथील सभागृहात वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांची झाडाझडती देखील सर्वपक्षीय नेत्यांनी घेतली. यावेळी विविध भागातून आलेले सरपंच तसेच सामान्य नागरिकांनी आपल्या वीज वितरण कंपनी संदर्भातल्या सगळ्या समस्यांचा पाढाच वाचला. यावेळी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनीही त्यांना जे जे करता येईल ते करू असे आश्वासित केले. मात्र वीज वितरण कंपनीच्या गलथान कारभाराविरोधात सर्वपक्षीय नेते मंडळी आणि विविध भागातून आलेले सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थ यांचे समाधान झाले नाही आणि अधिक तीव्र शब्दात त्यांनी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगलाच शॉक दिला.
परिसरात पंप चालत नाही. वेळोवेळी तुमचे यादव असतील आणि कोण असतील त्यांना सातत्याने आपण सांगितलंय. काय हीच परिस्थिती परवा इन्सुली सारखं आता बाजूचं गाव आहे तिकडे तीच परिस्थिती होती. परवाच्या पावसात एक आठवडाभर चौकुळ आंबोलीपासून खाली पूर्णपणे अगदी तांबोळी असनीय घारपीपर्यंतचा पूर्ण बेट लाईट नव्हती, भालावलपासूनच्या पूर्ण बेटभर. तीच परिस्थिती मडुरा, कास, पांडोस, रोणापाल ही सगळी आरोस ही अगदी सातोशापर्यंत या दोन्ही भागात पूर्णपणे लाईट नव्हती. परत आठवडा आठवडाभर हे लोक आता बघा पर्यटनातून त्यांनी कर्ज काढून लोन घेतलेलं आहे. लोन मध्ये आता मासे ठेवतात, तिकडे बाकी काय ठेवतात, आईस्क्रीम ठेवतात. आता हे जे नुकसान होणार ती जबाबदारी कोणाची आहे? माझं म्हणणं काय बघा, हे होत नाही काय वादळ तर आकस्मिक आहे, त्याला काय तुम्हाला कोण दोष देणार नाही, ते काय इकडून येतं. पण ताबडतोब त्याची जी काय कारवाई व्हायला पाहिजे ती का होत नाही? आणि उत्तर तुमच्या आता ह्यांनी सांगितलं, आता बघा हा लोकप्रतिनिधी आहे, ज्याही तुमचा कोणी कर्मचारी अधिकारी असेल त्यांनी चांगलं बोलायला पाहिजे लोकांशी. काय मेहरबानी करत नाही तुम्ही लोक, तुम्ही चांगलं बोलायला पाहिजे. ज्यांना जमत नसेल त्यांना जा सोडून, तुम्ही कोणी कोणाचा आग्रह नाही तुमचा इकडे राहण्याबद्दलचा, पण तुम्ही निदान चांगलं बोलावं. ही आता तुमचं इथलं कोण मगाशी कोण राठोड काय कोण सांगितलं मध्ये लोहार, तुमची तक्रार भरपूर आहे. यादव, तुमची तक्रार भरपूर आहे. तुम्ही लोकांची असं बोलून तुम्ही सुटणार नाही याच्यातून. आज काय माहित आहे? नाही नाही, कसं नाही तर चर्चेचा उपयोगच काय होणार नाही सगळ्या चर्चेत.
आणि एक ते उत्तर घ्या. सोमवारी हे नेहमी काढतात आणि डायरेक्ट गेले म्हणून सांगतात आणि नेहमी तुमचं मेंटेनन्स कसं असतं, तरी सुद्धा नेहमी लाईट बंद.
हे काय काय प्रश्नाची उत्तरं घ्या ना.
झालेल्या कामाचं ऑडिट होत नाही साहेब. हा अर्थ असाच आहे की नाही? त्याने केलेल्या कामाचं ऑडिट होत नाही, हाच अर्थ आहे ना?
हा, थांबा काय नाही नाही, त्यांच्याकडनं उत्तर घ्या.
सांगा ना.
हे बघा, मान्सून चालू होण्याच्या अगोदर आपण एक महिन्यापासून मान्सूनची तयारी करायला घेतो.
या प्रश्नाचे उत्तर द्या.
सर्वात मेन जे असते ना, ते रिजम्परिंग करणे, म्हणजे जी लाईन आपल्या सबस्टेशनमधून गेलेली आहे त्याच्यावरचे जे मागच्या वेळेला किंवा कधीतरी तुटलेले जे कंडक्टर असतात ना, त्याला रिजम्परिंग करावं लागतं आपल्याला.
33 केवी.
सर्वात पहिले आपण ते करतो. त्याच्यानंतर येतो ट्रान्सफॉर्मर. ट्रान्सफॉर्मर फेल, हो,
पण केली का ती सर तुम्ही?
ती केली का सगळी?
केली का?
आपण ती पूर्ण केलेली आहे.
नाही केली आहे.
पूर्ण चालू, पूर्ण झाली का?
पूर्ण 11 kV आणि 33 kVची पूर्ण लाईन आपण स्टँड केलेली आहे. त्याच्यानंतर येतो आपला ट्रान्सफॉर्मर, जो गावाच्या पातळीवर असतो ना, त्याची आपण मेंटेनन्स करतो, त्याचं अर्थिंग बघतो, त्याच्यामध्ये ऑइल आहे का ते बघतो, त्याच्या ज्या फ्यूज वायर असतात त्या गंजून जातात किंवा त्याची कॅपॅसिटी कमी होते, आपण त्या बदलण्याच्या प्रॅक्टिस करतो, त्या बदलल्या जातात.